बाळासाहेबांचं सर्वात मोठं सामर्थ्य होतं. तर पुतळ्याऐवजी एखादं असं त्यांचं सुंदर व्यंगचित्र
या सगळ्या सूचना आपण तुम्ही द्या, पण <laughs>
हा, स्वागत आहे सूचनांचं.
शिल्प करता येईल ना त्याचं, एखादं व्यंगचित्राचं.
करू ना, जरा थांबा. म्हणून तुमची आता ही जी उत्सुकता आहे ना, हीच मला नाहीशी नाही करायची, म्हणून मी तुम्हाला आता प्रेझेंटेशन नाही देते.
सर, मौजूदा सरकार का दावा है कि उन्होंने इस स्मारक को बनाने में बड़ी भूमिका निभाई है। ऐसे में श्रेय जो है वो लेने का प्रयास करें, स्मारक का श्रेय किसे जाएगा, आपकी सरकार को या मौजूदा सरकार को?
स्मारक का उद्घाटन होते समय जो सरकार रहेगी उसको जीवनपट.
त्यात सांगितलं की आयुष्यभर.
तुम्हाला असं वाटतंय की
टप्पा एकचं जे काम पूर्ण झालं आहे, जनरली बघितलं तर स्मारक किंवा संग्रहालय यांची इमारत असते, पण बरंचसं हे अंडरग्राऊंड आहे. तर ही संकल्पना कशी सुचली, कुठून ते सगळं तुम्हाला वाटलं?
हां, मगाशी मी ते जे थोडक्यात सांगितलं की ही संकल्पना आर्किटेक्ट आभा लांबा यांची आहे. याचं कारण असं की हेरिटेज वास्तू असते, त्याला लाईन ऑफ साईटमध्ये काही अडथळे येता कामा नयेत. समोर उभा राहिल्यानंतर ते दिसलं पाहिजे. आणि जर वास्तू एकतर तिला त्या वास्तूला धक्का लावायचा नव्हताच, हे पहिलं आम्ही ठरवलंच होतं आणि लावूही शकत नाही, तसा कायदा पण आहे mahapaur बंगल्याला. आणि मग इकडे काहीतरी बांधकाम करणं त्या वास्तूच्या आणि समोर रस्त्याच्या मध्ये जे लाईन ऑफ साईट म्हणतो ते शक्य नाही कायद्याने. मग बाजू